नमस्कार, कशा आहात? आज आपल्याला भरलेली मिरची करायची आहे. ती त्याचं साहित्य तुम्हाला मी दाखवते. हे दिसत असं मीठ आहे, हळद आहे, राई आहे आपली, जिरं आहे थोडंसं, बडीशेप आहे, मेथी आहे, सुकं खोबरं आहे आणि धणे आहेत. आता मी तुम्हाला एक एक रेसिपी भाजताना कसं कसं घ्यायचं ते मी तुम्हाला आता तवा ठेवलेला आहे, पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. तुम्हाला आता साहित्य दाखवलं मी एक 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 एक, पण ते आता भाजताना कसं भाजायचं आणि किती घ्यायचं ते बघायचं. आता मी 100 ग्राम धणे घेतलेले आहेत, बरोबर 100 ग्राम धणे आहेत. त्याच्यामध्ये सुका खोबरा एक वाटी नारळाची मी किसून घेतलेली आहे, ते आता आपण भाजून घ्यायचं. एक वाटी माझ्याबरोबर खोबरा होता. आता व्यवस्थित ते तांबूस कलर येईपर्यंत, करपवायचं नाही, तांबूस कलर येईपर्यंत आपण व्यवस्थित त्याला भाजून घ्यावं. गॅस बारीक गॅसच ठेवायचं बघा, बारीक गॅसवरतीच मी भाजते, त्याच्यावरतीच भाजून घ्यायचं आपण, व्यवस्थित भाजून घ्यायचं त्याला. तांबूस असा कलर आला का त्याचा वास निघून झाला म्हणजे हे एक म्हणजे मसाला भरपूर दिवस टिकून राहतं ते. आणि आमच्याकडे कोकणामध्ये भरलेली मिरची किंवा बोजवार म्हणजे याला बोजवार बोलतात, ती भरलेली मिरची करतात आमच्याकडे. हे तुम्ही एक महिनाभर तुम्ही मिरची करून ठेवू शकता. आणि हे जे तुम्ही मसाला आता बघताय ते मसाला तुम्ही कमीत कमी 6 महिने 4 महिने व्यवस्थित ठेवलं तर वर्ष वर्षभर पण ते राहतं. असं आपल्याला वाटलं तर कधी मिरची करावीशी तर आपण ती करू शकतो. आता मी गणपती आहेत म्हणून हे सगळं तयारी करून घेते. तुम्हाला दाखवते मी कसं भाजायचं. आपण भाजून घेऊया आधी. आता खोबरं आधी आपला तांबूस कलर हे होईपर्यंत भाजून घेऊया. हे बघा, हे आता आपलं व्यवस्थित भाजून झालं आहे. बिना तेलात भाजायचं, तेल घ्यायचं नाही. व्यवस्थित आपण हा भाजून घेऊया. झालेला आहे भाजून खोबरं आपला, हे असं काढून घेऊया. आता आपण त्याच्यात धणे भाजून घ्यायचे. धणे पण असे बारीक गॅसवरतीच भाजायचे. 100 ग्राम धणे घेतलेले आहेत मी. एक वाटी खोबरा, 100 ग्राम धणे घेतलेले आहेत. बिना तेलातच हे व्यवस्थित परतून परतून घ्यायचं. आपण परतून घेऊया तोपर्यंत.
हे व्यवस्थित आपले धणे भाजून होत आहेत. हे बघा, छानपैकी कलर येतोय त्याला, वासही सुटलाय त्याला. धणे भाजायच्या आधी स्वच्छ साफ करून घ्यायचे, त्याच्यात कधी दगड वगैरे असतो, काही असतो, पाकडून घ्यायचे व्यवस्थित आणि नंतर ते आपण भाजायला घ्यायचे. आता आपले धणे भाजून झाले, वास बघा काय सुंदर वास सुटतो त्याचा भाजताना. आता जेवढे आपण हे धणे झाले, आपलं खोबरं झालं भाजून, आता आपण थोडीशी आपल्याला हे लागणार बडीशेप, थोडीशी बडीशेप घ्यायची. आता 100 ग्रामला 1 चमचा बडीशेप, माझा चमचा एवढा चमचा आहे तेवढीच मी बडीशेप घेतली. तुमचं जर थोडंसं मोठं छोटं असेल तर तुम्ही बघा, मी तुम्हाला दाखवते एवढंच घ्या. ती पण अशी बारीक गॅसवरती भाजून घ्यायची आपण व्यवस्थितपणे. थोडं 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 भाजलं का व्यवस्थित भाजून निघतं आणि ते टिकतंही जास्त दिवस. माझा गॅस आहे ना बारीक केलं तर एकदमच बारीक होतो, म्हणून मला थोडंसं हे करावं लागतं. बघा, आपली बडीशेप पण व्यवस्थित भाजून झालेली आहे. बघा, 1 चमचा घेतली होती, माझा थोडा छोटा होता म्हणून थोडीशी वरती मी टाकली. आपलं बडीशेप झाली भाजून. आता आपण भाजणार आहे थोडंसं जिरं, अर्धा चमचाही जिरं घेतलेलं नाही मी, थोडंसं जिरं घ्यायचं आपण. त्याच्यात थोडीशी राई, अर्धा चमचा राई घ्यायची. ही बघा, अर्धा चमचा राई घेतली मी. आणि एवढीशीच घ्यायचं आपण मेथी घेतली मी, ती पण व्यवस्थित भाजून घ्यायची व्यवस्थित. बघा, आमच्या कोकणात तर फेमस आहे भरलेली मिरची, सगळ्या प्रोग्राममध्ये आमच्याकडे करतातच मिरची ही आणि आवडते. आता मी गणपतीला करणार आहे ही. तडतडते आपली राई पण तडतडते भाजताना, ती तडतडली का आपण गॅस बंद करायचा. हे व्यवस्थित भाजून घेऊया. आणि आता हे बघा कसं वाटतंय, वाटतंय ना भाजल्यासारखं. हे पण आपलं भाजून होतंय.
आता त्याच्यामध्ये आपण लसूण घ्यायची. आता मी 2 कांदे घेतलेले, 2 कांदे लसूण. जेवढं लसूण कमी झाली तरी चालेल, ज्या कमी होता कामा नये, जास्त झाली तरी चालेल. ही आपली लसूण घेतलेली आहे. आता हे पण आपलं भाजून झाले व्यवस्थित बघा, हे पण छानपैकी भाजून झाले. त्याच्यानंतर आपली लसूण झाली घेऊन आणि आपल्याला त्याच्यात हळद टाकायची. हे बघा, एक चमचा मोठा चमचा असेल तर एक घ्या, छोटा असेल तर 2 घ्या चमचे, तुम्हाला जसा कलर आवडेल तसा. आणि आपल्या चवीपुरतं मीठ घ्यायचं, ते आपण वाटताना घ्यायचं. आता हे थंड होऊन द्यायचं. थंड झाल्यावर आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. हे आता आपलं व्यवस्थित थंड झालेलं आहे. हे बघा, आता आपण ह्याच्यामध्ये मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. आपल्याला त्याच्यातच मीठ टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि ते वाटून घ्यायचं. वाटून घ्यायचं. भरपूर जणांची हे होती, रिक्वेस्ट होती की मला हे मसाला दाखवा म्हणून, म्हणून मी आज हा मसाला दाखवते तुम्हाला. थोडं थोडं करून वाटून घ्यायचं. मीठ टाकायच्या आधी असंच आपण ते वाटून घ्यायचं. एकदा एकदा वाटून झालं, थोडंसं बारीक झालं का आपण नंतर मीठ टाकायचं. मग आपलं बारीक झालं, त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. समजा कमी पडलं आपलं मसाल्यामध्ये मीठ, तर आपण जेव्हा मिरच्या भरायला घेतो तेव्हा आपण मसाल्यामध्ये थोडं मीठ ॲडजस्ट टाकून आपण ते मिरच्यामध्ये भरू शकतो व्यवस्थित. हे बघा, आता आपलं हा बारीक झालेला आहे. मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. हा काय वास छान येतोय, मस्त वास येतोय, खूप छान वास येतोय. व्यवस्थित भाजून पण झालेला आहे तो. जर कोकणातले लोक जर बघत असतील माझी रेसिपी तर त्यांना कळेल मी कुठल्या मसाल्याचा हा कुठल्या मिरच्यांचा हा मसाला करून दाखवते. नाहीतर ज्यांना माहिती नाही त्यांना कळेलच, मी मिरच्या भरताना तुम्हाला दाखवेनच रेसिपी ही. आता हे आपण बारीक करून घेऊया थोडं. हे जरासं जाडसर आहे, त्याला बारीक करून घेऊया. हे बघा, हे आता आपलं वाटण झालेलं आहे व्यवस्थित. हे बघा कसं कलर दिसतंय ना. एवढं लांब आहे माझं थोडंसं, तरीसुद्धा मला वास त्याचं येते, एवढी छान वास येतो ना याचं, विचारून सोय नका. पण हे एक म्हणजे एक ते थंडगार झालं ना का ते तुम्ही डब्यात भरून ठेवा. ते फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल आणि एक महिन्यासाठी असेल किंवा 15 दिवसासाठी असेल तर ते तुम्ही बाहेर ठेवलं तरी चालेल, त्याला काहीही होत नाही. कारण आपण सगळं ह्याच्यातलं जे घेतलेलं धणे म्हणा, खोबरा म्हणा, सगळं व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे आपण, त्यामुळे आपलं हे खराब होत नाही. आणि दुसरी म्हणजे महत्त्वाची टीप, आपण मेथीचे दाणे घेतले त्याच्यामध्ये. आता मला माहिती आहे किती घ्यायचं काय, मला अंदाजे मी घेते बरोबर. तुम्हाला अंदाज कसा कदाचित नसेल, कारण जर पहिल्यांदा बघितलं असेल आणि मला करायचे असेल तर मेथीचा अंदाज कमी पडेल. तुम्ही अगदी मोजून 4-5 टाका, 5-6 टाका, चालून जाईल, पण त्याच्यावरती जास्त टाकू नका, तुमचं हे खराब होईल वाटतं, म्हणजे कडवट होईल, खराब म्हणजे कडवट होईल. त्यामुळे करताना सांभाळून करा. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.